दिनांक दहा तीन दोन हजार चोवीस रोजी नऊ वाजेच्या सुमारास डायल एकशे बारा मोबाईलवर रविशंकर मार्ग महादेव पार्क सोसायटी येथे एक इसमानं चाकूनं वार करून तसेच फायर करून एका इसमानं ख जखमी केलं असून सदर मारेकऱ्यास पकडून ठेवलं आहे, तात्काळ पोलीस पाठवा असा कॉल झाल्यानं डायल एकशे बारा मोबाईल तसेच उपनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार हे घटनास्थळी पोहोचले असता त्या ठिकाणी एक इसम रक्तबंबाळ स्थितीत मयत अवस्थेत दिसून आला. नमूद ठिकाणी महादेव पार्क सोसायटी येथे राहणारा चेतन घडे हा उपस्थित होता. त्यानं कळवलं की सदर इसम हा त्याचा भाऊ कुंदन घडे यास रिव्हॉल्व्हर व चाकूनं वार करीत असताना दिसून आल्यानं आम्ही दोघांनी त्यास पकडून हाताच्या बुक्क्यांनी मारून तो जमिनीवर कोसळलाय अशी हकीकत कळविल्यानं चेतन घडे यास ताब्यात घेतलंय. त्यानंतर सदर इसमाची ओळख पटविणे कामी त्याच्या हातावर गोंदलेलं अमोल पोपटराव काटे पाटील नावाचा आधार घेऊन त्याची ओळख पटल्यानं त्याचा मेहुणा संदीप राजेंद्र वराडे यानं कळवलं की कंद कुंदन घडे याचं मयत अमोल काटे याचे पत्नी सोबत अनैतिक संबंध होते व त्याचा त्याला प्रचंड मनस्ताप असल्यानं हा कुंदन घडे यास समजवण्यासाठी महादेव सोसायटी येथे आला असता चेतन घडे व कुंदन घडे यांनी त्यास हेल्मेटच्या साहाय्यानं तोंडावर डोक्यावर जोरानं मारून जीवे ठार मारलं असं उपनगर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या तक्रारीवरून तीनशे दोन चार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यात आरोपी नामे चेतन घडे यास अटक करण्यात आलेली आहे.
काल उपनगर पोलीस स्टेशनवरती डायल वन वन टू वरती कॉल आला होता. साधारणतः रात्री नऊच्या दरम्यानची घटना आहे की एक इसम हातामध्ये बंदूक आणि चाकू घेऊन एका व्यक्तीला मारत आहे. त्या अनुषंगाने आमची डायल वन वन टू ची टीम घटनास्थळी पोहोचली. त्या ठिकाणी एक व्यक्ती मयत स्थितीमध्ये बसला दिसला आणि एका व्यक्तीला पब्लिकने या ठिकाणी पकडून ठेवलं होतं. त्या व्यक्तीकडे अधिक चौकशी केली असता त्यानं त्याचं स्वतःचं नाव चेतन घडे असं सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की त्याचा भाऊ कुंदन घडे आणि चेतन घडे या दोघांनी मिळून त्या मयत व्यक्तीला मारहाण केलेली आहे. मारहाणीमध्ये तो खाली पडलेला आहे आणि त्या ठिकाणी तो जखमी होऊन मयत झालेला आहे. त्यानंतर त्या मयताची ओळख पटवण्यात आली. मयताचं नाव हे अमोल पोपटराव काटे पाटील असं या ठिकाणी लक्षात आलेलं आहे. हा गुन्हा घडल्यानुसार आम्ही तीनशे दोन आणि चौतीस या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. हा गुन्हा नेमका कशामुळे घडला, काय घडला याचा अधिक तपास करत असताना आमच्या असं लक्षात आलेलं आहे की ह्यातला आरोपी नंबर एक कुंदन अरविंद घडे याला देखील चाकूने वार झालेला आहे, तो हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी ऍडमिट आहे. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता अशी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे की मयत अमोल काटे पाटील आणि कुंदन घडे, मयत अमोल अमोल काटे पाटील याची पत्नी आणि कुंदन घडे याचे अनेक अनैतिक संबंध एकमेकांबरोबर होते आणि त्या संबंधांचा जाब विचारण्यासाठी मयत त्या ठिकाणी गेला होता. मयत त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याच्या हातामध्ये वेपन होतं, त्यांनी वेपननी फायर पण केल्याचं लक्षात आलेलं आहे आणि ते मिस झालेलं आहे. आणि ते मिस झाल्यानंतर त्यांनी त्याच्याकडे असणाऱ्या चाकूच्या सहाय्याने देखील कुंदन घडे याला मारहाण केलेली समोर लक्षात आलेली आहे. या अशा पद्धतीने घटना घडलेली आहे आणि ही घटना घडल्यानुसार उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी दोन गुन्हे दाखल झालेले आहेत.
एक गुन्हा तीनशे दोन चौतीस याप्रमाणे दाखल झालेला आहे आणि एक गुन्हा जो आहे तो तीनशे सात तीन पंचवीस आर्म्स ऍक्ट या अनुषंगाने दाखल झालेला आहे. आरोप गुन्ह्यातील जे आरोपी आहेत ते या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि गुन्ह्यात वापरलेले जे वेपन आहेत ते देखील या ठिकाणी ताब्यात आलेले आहेत.